नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथा सार यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. एका वेगळ्या संतांची कथा. आजचे संत कोण आहेत ते आपण बघूया. आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. विठ्ठल विठ्ठल. अध्याय चाळीस, Bhakt Damaji charitra. मंगळवेढी येथे दामाजी नावाचा एक हरिभक्त राहत असे. बिदर येथे मुसलमान राजा राज्य करीत होता. त्याची नोकरी दामाजी करीत असे. धान्याची वसुली करून तो कोठारात ठेवायचा व मंगळवेढे महालाची वसुली पाहायची असे काम राजाने त्याच्यावर सोपविले असून दामाजी अगदी विश्वासू होता. दामाजी मध्यान्ही येणाऱ्या अभ्यागतांना अन्नदान करीत असे. नेहमी तो हरिभजनात दंग असे. अशी कालक्रमणा चालली असता दुष्काळ पडला. पंढरपूरही याला अपवाद नव्हते. तेथे अन्नोदक मिळेना म्हणून एक भुकेलेला ब्राह्मण मंगळवेढ्यास आला. आपल्याला खायला काहीतरी मिळेल या आशेने तो दामाजी पंतांच्या दाराशी आला. ब्राह्मणाला पाहताच दामाजी म्हणाला, चला स्नान करून प्रसाद घ्यायला चला. ब्राह्मणाला त्याने आपल्या पंक्तीत जेवायला बसविले. तोच तो ब्राह्मण रडू लागला. लोक त्याच्याकडे पाहू लागले. दामाजीने आस्थेने विचारपूस केली. ब्राह्मण म्हणाला, चार दिवस झाले माझी मुले व पत्नी घरी उपाशी आहेत. मी कठोर मनाचा एकटाच इथे जेवायला बसलो. पुढे काय होईल याची चिंता वाटते म्हणून रडायला येते. दामाजी म्हणाले, तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या कुटुंबाला वर्षभर पुरेल एवढे धान्य पाठवितो. आता स्वस्थपणे जेवा, रडू नका. ब्राह्मण मग कसेबसे जेवायला लागला. सर्वांना निरोप देऊन दामाजीने आपल्या नोकरांना बोलविले आणि दोन खंडी धान्य ब्राह्मणाच्या घरी पंढरपुरास पोहोचते केले. त्यांना सांगितले व विडा दक्षिणा देऊन ब्राह्मणालाही त्याच्याबरोबर पाठविले. पण बैलांच्या पाठीवरून भरपूर धान्य घेऊन नोकर व तो ब्राह्मण रस्त्याने चालले असता भुकेलेल्या लोकांनी पाहिले. पंढरपुरातील त्या लोकांना लोकांनी ते धान्य लुटले. आपले कुटुंब उपाशी, ते उपाशीच राहणार म्हणून ब्राह्मण रडू लागला. त्या लोकांशी भांडू लागला. देवाने दिले व कर्माने नेले असेच झाले. तू एवढे धान्य कुठून आणलेस असं त्यांनी त्या ब्राह्मणाला विचारले. तेव्हा त्यांनी मंगळवेढाच्या दामाजीचे नाव सांगितले. तेव्हा ते लोक आशेने मंगळवेढ्यास गेले व दामाजीकडे जाऊन त्यांनी त्याला दुष्काळाची सर्व वार्ता सांगितली. तुम्ही ब्राह्मणाला दोन खंडी धान्य दिले ते ऐकून व पाहून आम्ही आशेने आलो आहोत. तो ब्राह्मणही परत आला आहे. तुम्ही उदार व सर्वांशी समभावनेने वागता म्हणून आम्ही आलो आहोत. त्या ब्राह्मणाचे धान्य इतरांनी लुटून नेले.
दामाजीला दया आली. तो पत्नीला म्हणाला, हे अन्नान्न दशा झालेले ब्राह्मण दुष्काळाने किती पिडले आहेत. यांना धान्य कुठून द्यावे? सरकारी धान्याची दोन मोठी कोठारे भरलेली आहेत. ते धान्य त्यांना वाटून टाकतो. त्यांचे प्राण वाचतील. राजा मला त्याबद्दल शिक्षाही करील, कदाचित माझे प्राणही घेईल. पण माझा जीव जाऊन जर त्यांचे प्राण वाचत असतील तर माझी त्याला तयारी आहे. त्याची पत्नी म्हणाली, काही युक्ती करावी, पण ब्राह्मणांना संतुष्ट करावे. मग दामाजीने आलेल्या ब्राह्मणांना हवे तेवढे धान्य कोठारातून घेऊन जायला सांगितले आणि नंतर त्या ब्राह्मणांनी त्याला आशीर्वाद देऊन पाहिजे होते तेवढे धान्य नेले. मंगळवेढ्याचा दामाजी शेठ लोकांना धान्य वाटीत आहे ही वार्ता पंढरपुराच्या लोकात वाऱ्यासारखी पसरली. मग काय विचारता, सर्व जातीचे लोक धावले. दामाजीने कोणताही भेदभाव न करता सर्वांना धान्य दिले. जो तो दामाजीची प्रशंसा करू लागला, पण दामाजीला थोडाही अभिमान झाला नाही. देशात त्याची कीर्ती पसरली. एक महिना असे धान्य लुटले गेले. लोकांकडून व राजाच्या मुजुमदाराकडून बिदरपर्यंत ही वार्ता पसरली. मुजुमदार एक कानडी ब्राह्मणच होता. त्याच्या मनात वैष्णवांबद्दल अढी असे. दामाजीने धान्य राजाच्या आज्ञेशिवाय वाटून टाकले ही खबर पत्राने लिहून त्याने बिदरच्या राजाला कळविलं. राजा क्रुद्ध झाला. त्याने आपल्या शिपायास बोलवून लेखी हुकूम केला, मंगळवेढ्यास जा आणि दामाजी पंतांना धरून आणा. शिरछेद करा. राजाचे शिपाई दामाजीकडे आले. त्यांनी हुकूम दामाजीला व गावातल्या लोकांना दाखविला. आज्ञापत्र वाचताच दामाजीच्या मनात आलं, मी अपराध तर केलाच आहे, आता खंत कशाला? तो शिपायांबरोबर तडक निघाला. पण त्यांना त्याने विनंती केली, मला देहांत शिक्षा होणार हे उघडच आहे, पण राजाकडे जाण्यापूर्वी मला पांडुरंगाचे दर्शन तरी घेऊ द्या. पंढरपूर मार्गातच आहे. शिपायांनी त्याला परवानगी दिली. दामाजी व शिपाई पंढरपुरास आले. दामाजीने चंद्रभागेत स्नान केले व तो पांडुरंगाच्या दर्शनाला गेला. शेजार मंडपात जाऊन तेथून त्याने हरिदर्शन घेतले व म्हटले, रुक्मिणीकांता, मी अपराध केला आहे. राजा क्रुद्ध झाला आहे. आता मला मरण येणारच. आता ही शेवटची भेट. तुला एकदा डोळे भरून पाहून घेतो. फिरून दिसशील की नाही कोणास ठाऊक. असे बोलून तो थोडा वेळ पांडुरंगाकडे डोळे भरून पाहता उभा राहिला. शिपाई दामाजीला घाई करू लागले. मग तो शिपायांसह तेथून निघून गेला. इकडे पांडुरंगाने विचार केला, दामाजी पंतांचे आपला सारा भार मजवर टाकला आहे. आता मी जर दामाजीला सोडवले नाही तर माझाच दोष होईल. असे वाटून त्याने महारा महाराचा वेष घेतला. दामाजीसारखे लेखन करून त्याने बिदरच्या राजाला अर्जी लिहिली. राजाचे धान्य पैसे तो राजाला दामाजीतर्फे देण्यास दामाजीचा पाडेवार म्हणून निघाला. रुक्मिणीने विचारले, नाथ, काय बेत आहे? तेव्हा तो म्हणाला, माझ्या भक्ताला बिदरला मारायला नेत आहेत. त्याला सोडवण्यासाठी मी हे अनामिक सोंग केले आहे. आता लगबगीने गेले पाहिजे. असे म्हणून महाराच्या रूपात Pandurang बिदरला राजावाड्यात द्वारपालाजवळ गेला व म्हणाला, मी मंगळवेढ्याहून आलो आहे. मला राजेसाहेबांनी भेट हवी आहे. द्वारपालाने राजाज्ञा घेऊन त्याला आत राजासमोर नेले. जोहार सरकार, मायबाप जोहार, असे म्हणून त्याने राजाला नमस्कार केला. वजीराने विचारले, तुझे नावगाव काय? तुझे काम काय आहे? तो म्हणाला, मी मंगळवेढ्याचा विठू नाईक, दामाजी शेठच्या घरीचा नोकर आहे. दामाजी शेठजी दरबारात जाऊन ही अर्जी सरकारास देण्यास सांगितले आहे. असे म्हणून त्याने तो अर्ज समोर ठेवला. सरकारी धान्य कोठारातील सातशे खंडी धान्य मी विकले व धान्य महाग झालेले असल्यामुळे त्याला चांगला भाव मिळाला. त्याचे पैसे या पोतडीत भरून विठोबा नाईकाबरोबर पाठविले आहे. त्याच्याकडून द्रव्य चुकते करून घेऊन पावती त्याच्याकडे देण्याची मेहरबानी व्हावी, असे सर्व त्यात लिहिले होते. राजाने ते वाचून घेतले व पोते उघडून द्रव्य मोजायला सांगितले. पण द्रव्य किती मोजले तरी पोत्यात आणखीन होतेच. होऊन मोजून मोज मोजणाऱ्यांचे हात दुखू लागले. हिशेब तर केव्हाच पुरा झाला, पण द्रव्य अगणित होते. राजाला तेवढ्यावरून लक्षात यायला हवे होते की येथे काहीतरी दैवी चमत्कार आहे. पण त्याच्या व त्या सर्वांच्या मनावर मोहिनी पडली होती. राजा खुश झाला. विठू नाईक म्हणाला, सरकार, द्रव्य पावले ना? मला पावती दिली तर मी लगेच धान्य धन्याकडे जाईन. ते वाट पाहत असतील. राजाने त्याला पावती देवविली. द्रव्यांचे पोते भांडारात टाकण्यात आले. एकट्या नाईकाने एवढे द्रव्य खांद्यावर पोत्यात कसे आणले, त्याचे आश्चर्य लोक करीत होते. तो नाईक तीन तीनदा वंदन करून दरबारातून जाऊ लागला. तेव्हा भानावर येऊन राजाने दामाजी पंतांचा मान म्हणून हत्ती, रथ, घोडे, वस्त्रे, भूषणे त्याच्याबरोबर पाठविले आणि आज्ञापत्र दिलं की धान्याचे सर्व सर्व द्रव्य पावले. येथून पुढे मंगळवेढ्यात सर्व अधिकार तुमच्याकडेच राहतील. मुजुमदाराचे अधिकार याच पत्रात काढून घेण्यात आले आहे. त्याला शिक्षा करण्यात येईल. मोठ्या सन्मानाने राजाने हे आज्ञापत्र लिहून देऊन विठोबा नाईकास पाठविले. तो मंगळवेढ्याला गेला. पण पंढरपूरच्या मार्गात येणाऱ्या दामाजी पंताला यातले काहीच कळले नव्हते. तो शिपायांबरोबर काही काळाने दरबारात आला. त्याला पाहताच राजा उठून त्याला सामोरा गेला व त्याला आलिंगन देऊन म्हणाला, दामाजी शेठ, धान्याचे सर्व पैसे आत्ताच तुमचा नोकर विठोबा नाईक महार याने आणून दिले आहेत. त्याने तुमचा अर्जही दिला आहे. त्या कानडी मजुमदाराच्या सांगण्याने ऐकून मी उगीचच तुम्हाला शिक्षा देण्यात बेत केला. मला माफ करा. तुम्ही गादीचे अत्यंत विश्वासू चाकर आहात.
दामाजी पंताला मोठे आश्चर्य वाटले. त्याला राजाने जेव्हा पत्र दाखविले व भांडारातील होनांची रास दाखवली तेव्हा त्याला कळून चुकले की हे सारे पांडुरंगाच्या भक्ताची भक्ताची लाज राखण्यासाठी केले आहे त्याने. आपल्यासाठी विठोबाला महाराचे रूप घ्यावे लागले आणि होनाचे पोते वाहून आणावे लागले. आपल्यासाठी त्या कृपासागराने किती कष्ट घेतले. असा विचार करून दामाजी सद्गदित कंठाने रुदन करू लागला. दरबारातील लोक आश्चर्य करू लागले. एक लक्ष अडुसष्ट हजार होने मोजले, अधिक कितीतरी आहेत असे भांडारी सांगत होते. दामाजीने ठरविले, जे काम करताना मजसाठी रुक्मिणीकांताला शीण पडला ते काम आता यापुढे करायचे नाही. तो म्हणाला, सरकार, आता मला चाकरी नको. मी पंढरपुरातच देवाचे नाव घेऊन स्वस्थ राहीन. राजा म्हणाला, दामजी शेठ, तुमच्यामुळे मला देवाने दर्शन दिले. जा, तुम्ही मोकळे आहात. इकडे विठोबा मंगळवेढ्यास गेला व दामाजीच्या घरी राजाने दामाजीस सोडून दिले असे सांगून तेथेच गुप्त झाला. दामाजी त्यानंतर घरी गेला. तो हत्ती, रथ, घोडे तो समजला, पण त्याने सर्व अधिकार सोडले व पंढरपुरास येऊन तो पांडुरंगाचे नित्यदर्शन करीत नामस्मरण करीत कुटुंबासह तेथेच राहिला. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.